नमस्कार, आज मी तुम्हाला बटाट्याचा किस बनवून दाखवणार आहे. तर यासाठी मी हे दोन किलो बटाटे घेतलेले आहेत. किसासाठी घेताना बटाटे एकदम असे कडक बटाटे घ्यायचे आणि पांढऱ्या रंगाचे व्यवस्थित पाहून बटाटे घ्यायचे. आपण घेतलेल्या या सर्व बटाट्यांचं आपण पूर्ण साल काढून घेणार आहोत. असं ह्या पद्धतीने पूर्ण साल आपण काढून घ्यायचं. हे साल काढलेले बटाटे आपण ह्या मिठाच्या पाण्यात, हे मीठ टाकायचं पाण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये ठेवायचे. अशा पद्धतीनेच आपण ह्या सर्व बटाट्यांचं साल काढून त्याला मिठाच्या पाण्यामध्ये ठेवणार आहोत. आता आपण सर्व बटाट्यांचं साल काढून घेतलेलं आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये बटाटे आपण ठेवलेले आहेत. ही जी किसणी घेतलेली आहे ही बारीक आहे आणि ही जाड आहे किस पाडायची. तर ह्या जाड किसणीने मी हा किस पाडून घेणार आहे. आता घेताना मी हे बटाटे जे आहेत ते उभे धरणार आहे, त्यामुळे जो आपला किस आहे तो लांब पडणार आहे. असं याच पद्धतीने आपण आता सर्व बटाट्यांचा किस पाडून घेणार आहोत. तर तुम्ही किस पाहू शकता कसा झालाय. किस करताना सांभाळून करायचा आहे, सावकाश घ्यायचा आहे, नाहीतर ती किसनीच आपल्या हाताला लागेल. त्यासाठी काळजी घेऊनच हा किस करायचा आहे. असेच उभे बटाटे धरायचे, म्हणजे आपला किस जो आहे तो लांब पडतो. आपण हा बटाट्याचा किस करून घेतलेला आहे. आता आपण हा किस किस आपण दोन तीन पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे. आता हे मी चांगलं पाणी घेतलेलं आहे, तर या पाण्यामध्ये आपण त्याला एक तासासाठी भिजत ठेवणार आहोत. आपला हा पूर्ण किस आपण या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपण बनवलेला किस हा दोन ते तीन पाण्यातल्यानंतर हा आपण चौथ्या पाण्यामध्ये त्याला भिजत ठेवलेला आहे. असे तुरटीचे दोन तुकडे आपण याच्यामध्ये टाकायचेत आणि त्याला पाण्यामध्ये एक तासासाठी आपण ह्याला पाण्यामध्ये असंच भिजून देणार आहोत. तुरटी टाकल्यामुळे आपला जो हा किस आहे तो एकदम पांढरा शुभ्र होणार आहे. आता एक तासासाठीच आपल्याला ठेवायचं आहे. चिप्स आपण करतो त्याप्रमाणे ह्याला ठेवायचं नाही, तर फक्त एक तासासाठी ह्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर आता आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत आणि एक तास होण्याची वाट पाहणार आहोत. एक तास झालेला आहे. असा हा किस आपला झालेला आहे. आपली तुरटी यातली विरघळून गेलेली असते. तर आपण हा किस काढून घेऊया, त्या ताटामध्ये तो काढून घेऊया. ह्याच्यामध्ये तुरटी टाकल्यामुळं आपला जो हा किस आहे तो एकदम पांढरा होणार आहे. आता आपण पहिल्यांदा हे पूर्ण किस जो आहे तो ह्या ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि एका पाण्याने त्याला पुन्हा धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आपण हा पूर्ण किस या ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा आपण ह्याला एका पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहोत. किस आपण एकदा धुवून घेणार आहोत. आता आपला हा किस एक तासानंतर आपण पाहिला तर तुम्ही पाहू शकता एकदम असा कडक झालेला आहे आणि पांढरा दिसतोय. पाणी पण पाहायचं एकदम स्वच्छ.
पाणी गरम होईपर्यंत आपण गॅसची फ्लेम फुल ठेवणार आहोत. पाण्याला लवकर उकळी येण्यासाठी आपण त्याला झाकून ठेवणार आहोत आणि पाण्याला उकळी येण्याची आता आपण वाट पाहूया. तुम्ही पहा, पाण्याला आता चांगली उकळी यायला लागलेली आहे. तर आता ह्या पाण्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचंय. तुम्हाला जेवढं लागतं तेवढं ते मीठ टाकायचंय. आता त्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप खळखळून उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा बटाट्याचा जो किस तयार करून ठेवला होता हा आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हा पूर्ण किस आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. किस याच्यामध्ये टाकल्यानंतर ह्याला व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचे. आता आपण याला झाकून ठेवलेला आहे. एक चांगली उकळी येण्याची आपण आता वाट पाहूया. याला व्यवस्थित उकळी यायला सुरुवात सुरुवात झालेली आहे. याच्यावरती जो फेस आलेला आहे हा फेस पूर्ण आपल्याला असा चमच्याने बाजूला काढून घ्या आणि पुन्हा आपण त्याला एकदा झाकण लावून ठेवलेला आहे. आता चांगली उकळी येण्याची आपण वाट पाहणार आहोत. छानपैकी आपल्या किसला त्याला पाण्याला उकळी आलेली आहे. त्याला एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचा. नंतर आपण पाहू आपला किस शिजलाय का. तर आपला किसही शिजलेला आहे. किसही आता व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण या चाळणीमध्ये त्याला काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण ह्याला ह्याच्यामध्ये काढून घ्यायचा आहे. गॅसही मी बंद केलेला आहे. आता आपण हा पूर्ण किस काढून घेतलेला आहे. तुम्ही पाहतच असाल किती पांढरा शुभ्र झालेला आहे तो, एकदम गरम आहे. तर ह्या आपला किस मोकळा आणि सुटसुटीत होण्याचं सिक्रेट मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा आपण गरम गरम किस काढून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ह्याच्यावर थंड पाणी असं थोडंसं टाकून घ्यायचं. थंड पाणी आपण ह्याच्यावर टाकल्यामुळं आपला किस हा मोकळा आणि सुटसुटीत होणार आहे. आता आपण ह्याला मेन कापडावर वाळत घालणार आहोत. या किसाला आपण घरामध्ये सुद्धा वाळत घालू शकतो. तर मी ह्याला गच्चीवर उन्हामध्ये नेऊन वाळत घालणार आहे. आता हा किस आपण आता हा ह्या मेन कपड्यावर पसरून घेणार आहोत. पूर्ण असा किस पसरून घेणार आहोत. आता हा पूर्ण किस वाळत घातलेला आहे. हा किस मी दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती पांढरा शुभ्र हा किस झालेला आहे. आपण जे बटाटे उभे धरले होते त्याच्यामुळे हा किस आहे तो लांब पडलेला आहे. तर आपला किस कसा झाला हे आता आपण तळून पाहूया. हे पहा, कडक वाळलेला आहे. जर आपण हा किस हवाबंद डब्यामध्ये ठेवला तर वर्षभर सहज टिकतो. चला तर मग आपण किस तळून पाहूया. किस आणि चिप्स आपण जेव्हा तळतो बटाट्याचे त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यमच ठेवावी लागते. म्हणजे आपलं तेल गरम झालं की गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यम करायची. आता आपण पाहायचं हा किस टाक, पहा लगेच तळला जातो. पांढरा शुभ्र आपला किस झालेला आहे. किती पांढरा शुभ्र आपला किस झालेला आहे. तुम्ही पाहू शकता हा आपला बटाट्याचा किस पांढरा शुभ्र झालेला आहे.
आणि तसाच तो खुसखुशीतही झालेला आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने आपणही बटाट्याचा किस बनवून पहा आणि माझ्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.